बघा, दोन पाईप एका वेळी चालू असताना अनुक्रमे तीन तास चार तासात टाकी भरतात, तर तिसरा पाईप आठ तासात टाकी रिकामी करू शकतो. टाकी एक छेद बारा भरल्यावर तिन्ही पाईप एकत्र चालू करण्यात आले तर टाकी पूर्णपणे भरायला किती वेळ लागला? प्रश्न सोडवायचा कसा? हे तीन पाईप लक्ष द्या, त्यांची नावं ए बी आणि सी. उदाहरणार्थ त्यातील ए बी हे जे दोन पाईप आहेत अनुक्रमे टाकी तीन तास चार तासात भरतात, त्यांची ही कार्यक्षमता तीन तास आणि चार तास. तर तिसरा पाईप आठ तासात टाकी रिकामी करू शकतो. मग इथं करायचं काय? या तीन चार आठ यांचा लसावी काढायचा. लक्ष द्या, तीन चार आणि आठ यांचा लसावी काढा. जसं की दोन न तीनला भाग जात नाही, बेदोनी चार, बेचूक आठ सर. परत दोन न भाग द्या, तीनला जात नाही, बे एक बे, बे दोन्ही चार. लसावी म्हणजे या सामायिक या असामायिक अवयवांचा गुणाकार. ओके, म्हणजे दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला एक गुणिला दोन, बे दोन्ही चार, चार त्रि बारा, बारा दोन्ही चोवीस भाग. टाकीचे एकूण भाग चोवीस आहेत. चोवीस भाग असलेली ही टाकी ए हा नळ तीन तासात, बी हा नळ म्हणजे पाईप चार तासात आणि सी हा पाईप ती टाकी भरलेली टाकी आठ तासात रिकामी करू शकतो. इथं प्रश्न एक मनाशी विचारा, ही झाली त्यांची एकूण कार्यक्षमता, टाकी भरणे रिकामी करणे. इथं तासाभराची तासाभराची कार्यक्षमता, एका तासामध्ये हे तिन्ही पाईप किती काम करतात? टाकीचे एकूण भाग चोवीस भागीला तीन करा, हा भाग जातो आठ न, म्हणजे एका तासामध्ये आठ भाग टाकी भरण्याचं काम ए नळ करतो. इथं टाकीचे एकूण भाग भागीला चार भाग सहा न जातो. बी हा पाईप टाकी सहा भाग भरतो एका तासात. आता हा सी पाईप एकूण भरलेली टाकी आठ तासात रिकामी करू शकतो. एका तासात टाकी किती रिकामी करू शकतो? टाकीचे एकूण भाग भागीला आठ भाग तीन न जातो सर, म्हणजे तीन भाग रिकामी करू शकतो. लक्ष द्या. आता गणित काय म्हणते? टाकी एक छेद बारा भरल्यावर, याचा अर्थ या टाकीचा, ही जी काही टाकी आहे टाकीचा एक छेद बारा भाग भरल्यावर म्हणजे भरलेला असताना नंतर पुढच्या गोष्टी त्यावर आपल्याला ऍक्शन करायची. टाकीचा एक छेद भाग एक छेद बारा, टाकीचा एक छेद बारा भाग म्हणजे टाकीचे किती भाग हा प्रश्न. त्यासाठी टाकीचे एकूण भाग चोवीस आणि एक छेद बारा अशी मांडणी करा. भाग दोन न जातो म्हणजे काय, दोन भाग. टाकी एक छेद बारा भरल्यावर तिन्ही पाईप एकत्र चालू करण्यात आले तर टाकी पूर्णपणे भरायला किती वेळ लागेल? म्हणून टाकीचे हे जे एकूण भाग आहेत चोवीस, या चोवीस भागातून हे भरलेले दोन भाग वजा करा, उत्तर बावीस भाग. आपल्याला फक्त प्रश्न असा विचारला की टाकी एक छेद बारा भरल्यावर, पुढं हा प्रश्न आहे तुमच्यासाठी, तिन्ही पाईप एकत्र चालू करण्यात आले तर टाकी पूर्णपणे भरायला किती वेळ लागेल? आता टाकीचे भरायचे राहिलेले भाग किती येतो? बावीस भाग. हे बावीस भाग अंशस्थानी मांडा. छेदस्थानी काय? एका तासाचं एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य किती व्हायला लागलं? ए हा नळ एका तासात आठ भाग टाकीचे भरतो.
बी हा नळ एका तासात टाकीचे सहा भाग भरतो. हे दोन नळ टाकी भरण्याचं काम करा लागले आणि हा नळ एका तासात तीन भाग टाकी रिकामी करतो. मग आठ आणि सहा चौदा भाग टाकी एका तासात भरल्या चालली, पैकी तीन भाग रिकामी व्हायला लागले. मग चौदातून तीन गेले, अकरा भाग. वाटल्यास इथं मांडा, आठ आणि सहा चौदा, लक्षात याल ना तुमच्या. त्यापैकी तीन भाग टाकी रिकामी करण्याचं काम हा सी नळ एका तासात करायला लागला. म्हणजे ही वजाबाकी अकरा भाग एका तासात टाकी भरण्याचं काम व्हायला लागलं अकरा भाग. म्हणून तासाभराचं तिन्ही नळाचं टाकी भरण्याचं कार्य. हा भाग दोन न जातो सर, म्हणजे दोन तास हे या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, टाकी एक छेद बारा भरल्यावर, तर टाकी एक छेद बारा कशी भरली, तो वेळ ऍड करायचा का वगैरे काही भानगडीत पडायचं नाही. लक्ष द्या, टाकी एक छेद बारा भरल्यावर म्हणजे टाकीचा एक छेद बारा भाग, अर्थात हे दोन भाग एकूण भागातून वजा, उरलेल्या भागास तिन्ही नळ एकत्र सुरू केल्यास तिन्ही पायपाला लागणारा वेळ किती, हे असा अपेक्षित दोन तास हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.